रामकृष्ण हरे. सज्जन हो, आपण आईचा जोगवा या विषयावर आज हा व्हिडिओ करीत आहोत. नवरात्र महोत्सव चालू आहे, शारदीय उत्सव चालू आहे आणि नाथ महाराजांनी म्हणजे संतांनी जोगवा आईला कसा मागितला आहे ते या अभंगामध्ये सविस्तर वर्णन नाथ महाराजांनी केलेलं आहे. काय असतं, देवीला नवस बोलायचा असतो की माझा अमुक अमुक जर झालं तर मी तुझा जोगवा मागेल, पाच घरं मागेल किंवा नेहमी मागेल, असा नवस करायचा असतो. आणि देवी नवसाला पावते आणि तो नवस पूर्ण झाला की मग त्याप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तो जोगवा मागायचा असतो. <clears throat> काय म्हणतात नाथ महाराज बघा. अनादे निर्गुण प्रगटले भवाने, अनादे निर्गुण प्रगटले भवाने. अनादी आहे, तिचा सुरुवात सांगता येत नाही, अशी अनादी आहे ती. निर्गुण आहे ती, सगुणाला आली. प्रगटले भवाने मोह महिषासुर मर्दना लागोनी. मोहरूपी महिषासुराला मारण्यासाठी माता जगदंबा प्रगट झाली. त्रिविध तापांची करावया झाडणे, भक्ता लागी तू पावसे निर्वाणी आयजा जोगवा जोगवा मागेन. त्रिविध ताप जे आहेत आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक, त्यांची झाडणी करण्यासाठी अंबा प्रगट झाली. आईचा जोगवा जोगवा मागेन, द्वैत सारोनी माळ मी घालीन. द्वैत बाजूला सारून मी आईची माळ घालीन. हाती <clears throat> बोधाचा झेंडा मी घेईन. बोध म्हणजे ज्ञानाचा बोध, त्याचा झेंडा मी हातात घेईन. भेदरहित वारिसे जायेन आयजा जोगवा जोगवा मागेन. नवविध भक्तीच्या करुणी नवरात्रा पोटी मागेन मागेन ज्ञानपुत्रा. धरिण सद्भाव अंतरीच्या मित्रा. दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा आईचा जोगवा जोगवा मागेन. थोडे वेगळ्या चालीमध्ये.
पूर्णबोधाचे घेयेन परडे, आशा तृष्णेच्या पाडीन <coughs> दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दोरडी, आईचा जोगवा जोगवा मागेन. आता साजनी झाले मी निसंग विकल्प, नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे जोडियले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग, आईचा जोगवा जोगवा मागेन. नाथ महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात, अशा प्रकारचा जोगवा मागून मी काय केलं? ऐसा जोगवा मागून ठेविला, जाऊनी नवस महाद्वारी फेडिला, एकपणे जनार्दन देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. अशी जी अनादि निर्गुण असणारी भवानी प्रगट होऊन भक्तांना संकटाला पावते, त्याचे नवस पूर्ण करते, त्याच्या जीवनामध्ये आनंद फुलवते, अशी जी जगन्माता आहे त्या जगन्मातेचा नाथ महाराजांनी जोगवा मागितला. नवस पूर्ण झाल्यानंतर त्यांनी नवस महाद्वारात जाऊन फेडवला. आता महाद्वार कोणतं काय हा विषय आणखीन विस्ताराचा आहे, पण अभंग आणि भावार्थ आता एवढा पुरेसा आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकत राहा. रामकृष्ण हरी.